माघी गणेश जयंतीचे औचित्य साधत सालाबादप्रमाणे जवाहरनगर येथील नवसाला पावणाऱ्या गणेश मंदिरात विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी, सौ जुलेखा पटेकरी यांच्या वतीने जवाहरनगरमधील विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी माघी गणेश जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात येते. यंदाही मोफत सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. त्यामध्ये चार जोडप्यांचा विधिवत विवाह करून देण्यात आला. श्रींच्या जन्मकाळानंतर वधूवराची घोड्यावरून सवाद्य वरात काढण्यात आली. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते नवदाम्पत्यास मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आले. या प्रसंगी विलास गाताडे, अमित गाताडे, मनोज साळुंके, अब्राहम आवळे, पैलवान अमृत भोसले, राजेश रजपुते यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी नवदाम्पत्यास मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी साहित्य मोफत देण्यात आले. सामुदायिक विवाहानंतर श्रींच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जवळपास 2000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी वधूवराकडील नातेवाईक व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.